तर करायचं, खायचं आणि भांडी घासायची, दुसरं काही नाहीच. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल रविवार झाला आणि मी काल व्हिडिओ केला नाही, कारण की काल आम्ही गावी गेलतो, घरी पाहुणे पण आले होते त्यामुळं. आणि आज सोमवार आहे, तर आता दुपारची वेळ आहे आणि गोलू झोपला आहे, तर त्याला झोपवलं आहे. त्याच्यापाशी थोडा वेळ मी पण झोपले होते, त्यामुळे माझा असा अवतार झालेला आहे. आणि तर मला भूक लागली आता आणि उपवास आहे माझा आज. तर उपवासाला मी आज करणार आहे बटाट्याचा खीस. तर बटाट्याचा खीस करायला आले किचनमध्ये आणि म्हटलं व्हिडिओ पण करावा आणि तेवढा आपला ब्लॉग पण होईल. काल काय सुट्टीच घेतली, काल ब्लॉग काय केला नाही. तर आता बटाट्याचा खीस मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, पण आता लॉंग व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवणार आहे की बटाट्याचा खीस मी कसा बनवते आणि इतका टेस्टी लागतोय ना बटाट्याचा खीस. तुम्ही एकदा जर करून बघितलं तर तुम्ही प्रत्येक वेळी बटाट्याचा खीस करचाल असं मला वाटते. तर आता बटाट्याचा खीस करायला काय करायला लागतंय आपल्याला ते बघूया. इथं मी 2 बटाटे घेतलेत. आता ह्याचं हे कोंब आहे ते काढायचेत आणि कोंब काढून हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायची बटाटे आणि मग खिसायचेत, कारण की खिसल्यावर आपण बटाटा धुवायचं नाही, त्यामुळं स्वच्छ धुवून घ्यायचे, सगळी माती काढायची ह्याची. आणि तुम्हाला हे दाखवायचं होतं हे काय आहे माहिती आहे का, यात लिपस्टिक आहेत, 12 शेड आहेत आणि तुम्हाला ते दाखवणार आहे मी. एवढे भारी आलेत ना शेड लिपस्टिकचे, तर तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर हे मीशोवरनं मागवलं आहे मी आणि मला वाटलं पण नव्हतं की एवढं चांगलं येईल म्हणून. तर बघू शकताय किती भारी शेड आहेत सगळे, प्रत्येक कलरचे लिपस्टिक आहे आणि 12 आहेत बरं का. तर याची साईज छोटी आहे, पण साईज छोटी असली तरी लिपस्टिक क्वालिटीची आहे, एक नंबर लिपस्टिक आहे. किती डार्क आहे बघा, मस्त आहे, मला तर आवडलं आहे. तुम्ही घेत असाल तर तुम्हाला मी लिंक पाठवेन, मला अशी कमेंट करा जर लिपस्टिक हे शेड पाहिजे असेल तर. असा पाऊच आपल्याला कुठं पण घेऊन जाऊ शकतोय आपण, पर्समध्ये टाकला झालं काम. आणि 12 लिपस्टिक आहेत त्यामुळे काय अडचण येणार नाही. तर मी तुम्हाला आत्ता 12 लिपस्टिकचा पाऊच दाखवला. एका बॉक्समध्येच 12 कलरचे लिपस्टिक आपल्याला मिळणार आहेत. आणि आपण एक लिपस्टिक घ्यायला गेलो तर ती 200 ते 250 रुपयाला चांगल्या क्वालिटीची येते लिपस्टिक. तर 250 रुपयामध्ये मला 12 लिपस्टिक मिळालेत. <laughs> तर तुम्ही विचार करा, साईज छोटीशी आहे पण आपण काय सगळे एकदम लावत नाही लिपस्टिक आणि त्यात 12 शेड आहेत, त्यामुळे काय अडचण येणार नाही साईज छोटी असली तरी. आणि लिपस्टिक म्हणलं तर एक नंबर क्वालिटीची लिपस्टिक आहे, मॅट फिनिशिंग आहे एकदम. आणि मी घेतलं आहे ते मला आवडलं म्हणून तुम्हाला सांगते मी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी त्याची लिंक नक्कीच तुम्हाला देणार आहे. तर चला आता आपण बटाट्याचा खीस करायला चालू करूया.
काय करायचं म्हणलं की सगळी इथनं सुरुवात करायला लागत्या. बाटलीतलं तेल संपलं होतं तर तेल काढायला लागले मी. आणि हे बघा खिस लाल पडायला लागला. इथं मिरची बारीक करून घेतली मी खीस करायसाठी आणि वेपर्स पण घेतले तळायला. आणि कडेमध्ये तेल थोडंसंच होतं म्हणून म्हटलं तेल फोडावं आता पिशवी, काय कधी तर फोडायला लागणारच आहे म्हटलं. तर एवढं तेल घेतलं वेपर्स तळायसाठी आणि ह्यातलं तेल मी थोडं काढणार नंतर. आता तेल तापू दे, मग वेपर्स तळूया, कारण तेल काहीच गरम नाही, बघू शकताय. आणि ह्या वेपर्स मी केलेले आहेत बरं का घरात, एकदम पांढऱ्या झालेत वेपर्स, तळल्यावर एकदम पांढरं शपथ कापसागत दिसतात नुसत्या वेपर्स ह्या. तर तेल तापते आणि वेपर्स मी तळून घेते. इथंच ठेवते बाजूला चाळणीत आता, म्हणजे तेल जे आहे वेपर म्हणजे ते चाळणीतलं खाली पडेल, गॅसवर पुसता येते, पण ते तेल खाल्ल्यावर कसं होते आपल्या शरीरात. तर चला वेपर्स मी तळून घेते एक एक. आता तेलात मिरची भाजली आणि इकडे वेपर्स तळून ठेवले आणि ते गरम तेल होतं त्यातलं थोडं तेल त्या डिशमध्ये काढलं इथे ठेवलेल्या आणि मिरची भाजून घेतल्या. तर ह्यात मी खीस टाकून घेते आता लागलीच. मला खिचडी करून खाण्यापेक्षा असं काय तर करून खाल्लेलं जास्त चांगलं वाटतंय, कारण खिचडीनं पित्त होतंय, परत 2 दिवसात पित्ताला त्रास होतोय, त्यामुळं म्हणलं हे नको, खिचडी करायलाच नको. मागच्या वेळी ते वडं केले त्यामुळे ते खाल्लं वड्यांमुळं, वडे आवडतात कधी तर खायला. तर आता हे लागलीच आपण धुवून घेऊया.
ठेवते. आणि आता काय करते मी, याच्यामध्ये मीठ टाकते आणि हे झाकून ठेवते थोड्या वेळासाठी आणि मग तुम्हाला ह्याचा फायनल लुक दाखवते. बटाट्याच्या खिसात मीठ टाकून बटाटा शिजवून घेतला, नंतर शेंगदाण्याचं कूट घातलं त्यामध्ये. तर आता हे आपला खीस तयार होतोय आता. आणि आधींना पण शाळेतनं आल्या. काय घेतले दाखव, कसलं इंजेक्शन आहे ते?
चॉकलेटचं.
आत्ता खाते शाळेत, सकाळी दिलं तुला घेऊन.
हा, आता खाते.
मॅडम कावल्या ना, मग शाळेत घेऊन यायचं नसते.
नाही मॅडम नाही खाऊ.
आता हे बटाट्याचा खीस तयार झाला आहे, तर मी फराळ करून घेते. आणि इकडे वेपर्स तळले तेवढ्या. तर आता चला वेपर्स आणि बटाट्याचा खीस खाऊया. या सगळेजण फराळ करायला.
चांगलं खाणार.
ताटामध्ये खीस घेतलाय आणि इकडं <coughs> फुलपात्रात मीठ घेतले, कारण की ताक सकाळी आणलेलं, तर हे ताक मी पिणार आहे आता. संपलं ताक पण सकाळी आणलेलं, सकाळी थोडं पिलं, आता थोडं प्यायचं राहिलेलं. वेपर्स खाली तिथं बसलेत खात. <laughs> वेपर्स लय आवडते तिकडं. <laughs> तर चला मी पण बसते त्यांच्याजवळ. आता फराळ करून झालाय आणि वेपर्स पण एवढे राहिलेत. तर गोलू उठलाय आता, गोलू वेपर्स खाणार आहे, त्यामुळे त्याला ठेवले. तर आता इथं सगळा पसारा उरकून ठेवते.
हे बघा, मी पाणी भरलंय त्याच्यात, खाऊन पाणी भरलंय.
त्यातनं पाणी भरून प्यायला लागले, तिला काय आनंद मिळतो काय म्हणतात. तर करायचं, खायचं आणि भांडी घासायची, दुसरं काही नाहीच आहे की नाही? बरोबर आहे की नाही सांगा. एक पदार्थ केला तर एवढी भांडी पडलीत.
अगं असं निघते, हळूच निघते.
इंजेक्शनमधनं पाणी प्यायचं आहे.
हा, मला आवडते.
ग्लासमधनं पाणी प्यायला आवडत नाही?
नाही.
जात नाही पोटात ग्लासमधनं पिल्यावर.
इंजेक्शन पाणी प्यायला लय आवडते. कॅडबरी होती, मी सगळी खाल्ली आणि पाणी भरलं आणि शाप केलं आणि मग पिली पाणी.
होय, काय शाप केलं?
हा, थांब जरा.
बरं मला सांग, मॅडमने काय काय शिकवलं आज?
काय नाही.
काय मग शिकवत मॅडम तुझी? मग शाळेत जाऊन काय करता तुम्ही?
शाळेत नुसती गाणे.
नुसती गाणी. कुठलं गाणं म्हणलं सांग बरं आज, म्हणून दाखव गाणं. म्हण की.
कवळ्याचं.
म्हणून दाखव, सगळेजण बघते तुझं गाणं मग.
एक कावळा असतो आनंदी कावळा.
कावळा गाणं म्हणून दाखव, गोष्ट सांगू नको. गाणं शिकवलं ना तुम्हाला?
मला क्यू काढे काय गोष्ट.
मग गोष्ट सांग मग.
एक होता कावळा. आनंदी कावळ्याची गोष्ट सांगू?
हा, सांग.
आनंदी कावळ्याची गोष्ट सांगते.
सांग की.
एक कावळा असतं आणि त्याला खूप छान लागली होती. आणि उडता उडता त्याला एक नदी दिसली. आणि नदीत पाणी प्यायला गेलं तर थोडंच होतं पाणी. आणि मग पिलं ते ती घाण होतं. आणि परत उडून गेला. परत ते त्याला मटका दिसला, त्यात पाणी होतं. आणि मटक्यामध्ये थोडंसं पाणी होतं. मग त्याला प्यायला नाही आलं. मग दगड घालून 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 लय दगड घातली त्यानं. मग पाणी वर आलं. मग त्यानं पिला आणि गेलं उडून.
कुठं गेला उडून?
घरी त्याच्या.
त्याचं घर कुठं असतंय?
घरट्यात.
कुठल्या घरट्यात?
झाड.
का रे, चाळण फेकून दिली गोल्यानं. लय आगाऊपणा करतोय. जात नेऊन ठेव चाळण ती.
आणि माझे इंजेक्शन पण फेकून द्यायला लागलाय. नाही, त्याने इंजेक्शन फेकून दिलं, माझी मागायला लागलाय.
लय आगाऊपणा करतोय, ऐक नाही?
हम्म.
गोल्या, जा चाळण आत नेऊन ठेवते. ऐकतोय का?
नाही का?
ऐकतोय का? इकडे बघ, माझ्याकडे बघ तू. गोलू, ए गोलू.
दाखव.